sahyadri च्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती अमुच्या, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो, आग ओकतो, वाघ Marathi माझा, सन्मान राखतो, जान झोकतो, हा sahyadri चा राजा. जय शिवराय मित्रांनो. खर तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा नुकताच श्रीमान रायगड किल्ल्यावरती संपन्न झाला. या राज्याभिषेक सोहळ्यामध्ये अनेक गोष्टी अशा होत्या ज्या प्रचंड आकर्षणाचा केंद्रबिंदू होत्या. यातली एक गोष्ट जी प्रत्येक शिवभक्ताला अभिमान वाटावा अशा पद्धतीची होती ती म्हणजे श्रीमान रायगड किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळालेली छत्रपती शिवाजी महाराजांची 32 मणाच्या सुवर्ण सिंहासनावरती आरूढ झालेली ही सिंहासनावरती आरूढ झालेली एक मूर्ती, जी आपण रायगडावरती पाहिल्यानंतर प्रत्येक जण अचंबित तर होतच होता, पण त्याचसोबत या मूर्तीसमोर नतमस्तक देखील होत होता. कारण प्रत्यक्षात महाराजच आपल्यासमोर आहेत की काय असा भास प्रत्येक शिवभक्ताला होत होता. आणि एक प्रश्न प्रत्येकाला पडतच होता ती म्हणजे ही मूर्ती नेमकी कोणी तयार केलेली आहे? तर या मूर्तीची ज्यांनी निर्मिती केली ना, Walhekar या नावानं प्रसिद्ध असणारे श्रीयुत Atul nazhare आज आपल्यासोबत असणार आहेत, आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. आणि ही मूर्ती नेमकी कशी तयार केली, ही संकल्पना कुठून आली आणि ही मूर्ती जर शिवभक्तांना हवी असेल त्यांच्या घरामध्ये लावण्यासाठी तर ती कशा पद्धतीने मिळू शकते, या सगळ्या गोष्टींवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सगळ्यात आधी आपण मूर्तिकार Atul nazhare यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना ही मूर्ती निर्माण करण्याची प्रेरणा कुठून मिळाली किंवा ही संकल्पना नक्की त्यांच्या डोक्यामध्ये कशी आली.
जय शिवराय. मी Atul nazhare Walhekar. मी गतवर्षी म्हणजे 2023च्या राज्याभिषेक सोहळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्त घेऊन मी गडदुर्ग रायगडी दाखल झालो होतो. त्यावेळेस ती मूर्त आपण असंख्य जणांनी डोक्यावर फिरत असताना आपण ती बघितलेली आहे. रायगडावरचा माझा गेल्या वर्षीचा अनुभव आणि जे आपणा सर्व शिवप्रेमींकडून मिळालेली ताकद, त्याचबरोबर माझा गेल्या वर्षीचा जो मुक्काम झाला होता तो जगदीश्वराच्या प्रांगणामध्ये, जगदीश्वराच्या मंदिरामध्ये तो झाला होता. ज्यावेळेस मी ते अश्वारूढ मूर्ती जगदीश्वराच्या सामोऱ्यात घेऊन गेलो होतो, त्यावेळेस त्याला एक गाऱ्हाणं घातलं होतं की हे जगदीश्वरा, माझ्या हातून अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्त साकारू देत की जिचा हेवा हा जगाला वाटला गेला पाहिजे.
ही मूर्त ज्यावेळेस मी छत्रपती शिवाजी महाराजांची 32 मनाच्या सिंहासनावरची मूर्ती साकारण्याचा हा माझा प्रवास गेल्या वर्षीच्या राज्याभिषेक सोहळ्यापासून चालू झालेला हा प्रवास तो संपला 1 जून 2024ला. माझी संपूर्ण ही मूर्त 1 जूनला तयार झाली. इथपर्यंत येण्याचा जो प्रवास आहे हा खूप खडतर हा प्रवास राहिलेला आहे. ज्यावेळेस मी छत्रपती शिवाजी महाराजांचं ते 32 मानाचं सिंहासन आणि त्यावर बसलेले शिवाजी महाराज हे मला ज्यावेळेस मी या विचार सरणीवर मी काम करायला सुरुवात केली त्यावेळेस मला बघणाऱ्याला 300 वर्षापूर्वीच्या काळात मला घेऊन जायचं होतं की ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं असणारं राजसी वैभव हे जगाला समजावं यासाठी ही निर्मिती झालेली आहे. ज्यावेळेस मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा रेफरन्स घेत होतो त्यावेळेस मी बरीचशी महाराजांची चित्र त्यांचा अभ्यास केला. त्यामधून मला आवडलेलं चित्र हे लंडनमधील म्युझियममधलं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र, त्यावरून मी ह्या मूर्तीचा संदर्भ घेतलेला आहे. Atul nazhareला वाटली म्हणून त्याने ती साकारली हा विषय मला कुठेच ठेवायचा नव्हता. मला ह्या संपूर्ण समूह शिल्पावर मला जे काम करायचं होतं ते सर्व रेफरन्सली करायचं होतं. बऱ्याचशा ठिकाणी अशी वर्णनं मिळतात की छत्रपती शिवाजी महाराज किती सुंदर होते. छत्रपती शिवाजी महाराज पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसांपर्यंत ते सर्वांग सुंदर होते. बऱ्याचशा ठिकाणी अशी वर्णनं मिळालेली आहेत की हजारो माणसांच्यात जर छत्रपती शिवाजी महाराज मिक्स झाले तर त्यांच्यातून ते वेगळे असे दिसत होते का? त्यांचं ते राजबिंड रूप आणि तेजस्वी व्यक्तिमत्व. मला इथं ते तेजस्वी व्यक्तिमत्व मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी ज्यावेळेस ही मूर्त साकारली त्या मूर्तीमध्ये मी कुठल्याही प्रकारचा इनबिल्ट दागिना ठेवलेला नाही आहे. मी दागिने तयार करत असताना त्यांना ते राजवैभव देण्यासाठी मी ते दागिने सर्व चांदीमध्ये क्रिएट करतोय. छत्रपतींची हातात असणारी जी तलवार आहे ती धोप प्रकारातील पोलादी पात्याचीच तलवार आहे. कारण की आजपर्यंत बऱ्याचशा कलाकारांनी तलवार देण्याचा प्रयत्न केला. एकतर तो पत्र्याच्या तुकड्याला आपण तलवार म्हणत होतो किंवा फायबरच्या तुकड्याला तलवार म्हणत होतो. छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलेलं आहे ते पोलादी पात्याच्याच तलवारीवर केलेलं आहे. त्यामुळं मला इथं कुठेही मला कॉम्प्रोमाइज करायचं नव्हतं. मला जे द्यायचं होतं तेच द्यायचं होतं. आजपर्यंत जर तुम्ही या मूर्तीमध्ये बघितलं तर सगळ्यांनी जो छत्रपतींचा मंदिर आहे त्या मंदिराला मागं तुरा टाकलेला आहे, लावलेला आहे. पण वर्णनांमध्ये छत्रपतींचा जो शिरपेच होता त्या शिरपेचामध्ये 7 प्रकारच्या पक्ष्यांची पिसं त्या शिरपेचात लावलेली होती. मला ती 7 प्रकारच्या 7 पक्ष्यांची पिसं मिळाली नाहीत, पण मी एका विशिष्ट प्रकारच्या पक्ष्याची पिसं लावून तो संदर्भ पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळेस आपण सिंहासनावर जातो, छत्रपतींच्या आसनाचं असं वर्णन आहे की छत्रपती कशा प्रकारच्या आसनावर बसले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे अष्टकोनी आकाराच्या सिंहासनावर बसले होते. त्या अष्टकोनी आकाराच्या सिंहासनाला आपल्याकडं प्रचलित दिशा आहेत 8, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य, ह्या सर्व दिशेला तोंड केलेले सिंह त्या आसनाला होते. त्या आसनावर काही चिन्ह होती. त्यामध्ये जर आपण बघितलं तर इथं कीर्तिमुख आहे, याली आहे, सुवर्णगज आहे, हरण आहे, मोर आहे, राजहंस आहे, चित्ता आहे, अश्व आहे आणि नंदी आहे. ही चिन्ह आपण या सिंहासनावर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही प्रभावळीवर जाताल तर प्रभावळीवर मी प्रामुख्याने 2 चिन्ह घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये सूर्य असेल, चंद्र असेल. सूर्य आणि चंद्र घेण्याचं कारण की जोपर्यंत या भूतलावर चंद्र आणि सूर्य यांचं अस्तित्व असेल तोपर्यंत आपल्या राजांची कीर्ती ह्या भूतलावर असेल. मी सिंहासनाच्या ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक झाला त्यावेळेस सिंहासनाच्या अवतीभोवती छत्रचामर होतं.
छत्रचामरामध्ये काय काय होतं? अश्वपुच्छ होता, भाला होता, छत्र होतं. छत्र कधी आलं छत्रपतींच्या डोक्यावर? ज्यावेळेस छत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा पूर्ण झाला त्यानंतरून छत्रपतींच्या डोक्यावर हे छत्र धरू लागलं गेलं. त्यामध्ये तुला आहे, सुवर्णमत्स्य आहे. ह्या प्रत्येक चिन्हांचं एक महत्व आहे. त्यामध्ये मी इथं आता अश्वपुच्छ दाखवण्याच्या ऐवजी मी अश्व दाखवलेला आहे. मी जर त्या घोड्याची शेपटी दाखवली असती तर बऱ्याच जणांचं कन्फ्युजन झालं असतं, हे काय. अश्वपुच्छ यासाठी त्या सिंहासनाच्या अवतीभोवती होतं की या आसनाचे जे अधिपती आहेत हे अश्वदळाचे प्रमुख आहेत, त्यामुळे तो अश्वपुच्छ सिंहासनाच्या अवतीभोवती होता. भाला याचं प्रतीक आहे की ह्या सिंहासनाचे जे अधिपती आहेत हे अपार शस्त्रागारांचे अधिपती आहेत. छत्र यासाठी लावलं गेलं की ज्यावेळेस छत्रपतींचा राज्याभिषेक होऊन त्या सिंहासनावर आरूढ झाले त्यावेळेस त्यांच्या डोक्यावर छत्र धरलं गेलं होतं, त्यामुळे आपण ते छत्र घेतलेलं आहे. तुला हे समसमान न्यायाचं प्रतीक आहे. आज पण त्या न्यायदेवतेच्या हातात तुला दिलेली आहे, पण त्या न्यायदेवतेच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. आपले राजे कधीच डोळ्यावर पट्टी बांधून ते त्यांचा न्याय देत नव्हते. आपण लांजाच्या पाटलाचा किस्सा आपल्याला माहीत असेल आणि त्या गुन्ह्यामध्ये छत्रपतींनी दिलेली ते लांजाच्या पाटलाला शिक्षा पण आपल्या सर्वांना माहिती असेल. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा न्याय हा सगळ्यांसाठी समसमान होता, त्यामुळं मी हे तुला घेतलेली आहे. सुवर्णमत्स्य यासाठी आपण घेतलेला आहे. आजही छत्रपती शिवाजी महाराजांना आद्य आरमार प्रमुख म्हणून संबोधलं जातं, त्यासाठी मी तो सुवर्णमत्स्य घेतलेला आहे. ह्या सिंहासनाची जी रचना आहे ही एकदम फोल्डेबल आहे, एकदम सुटसुटीत आहे. याचे हा लाकडी बेस सुट्टा होतो. छत्रपती ज्या सिंहासनावर बसलेले आहेत ते त्या सिंहासनाचा बेस वेगळा होतो. मी हे सिंहासन जे केलेलं आहे हे गाधी प्रकारातलं केलेलं आहे, ना की खुर्ची प्रकारातलं. आजही आपण आता आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन गाद्या आहेत, एक सातारा गादी आणि दुसरी कोल्हापूर गादी. त्यांना गाधीच हा शब्द उच्चारला जातो. त्यामुळं मी छत्रपती शिवाजी महाराजांना बसण्याची जी व्यवस्था केलेली आहे ती गाधीचीच व्यवस्था केलेली आहे. गादी असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्त ही आपण मुव्हेबल केलेली आहे. प्रभावळ लूज होते, छत्रचामर लूज होतं. हे सगळं अनइन्स्टॉल करायला लागणारा वेळ हा 1 मिनिटाचा आहे आणि परत तो रिइन्स्टॉल करण्यासाठी लागणारा पण वेळ 1 मिनिटाचा आहे. हे सगळं सुटसुटीत करण्याचं कारण की त्या गडदुर्ग रायगडाच्या त्या राजसदरेवर एकूण राज्याभिषिक्त राजे 2 आहेत. एक छत्रपती shivaji maharaj. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी जे 32 मानाचं सिंहासन तयार केलं गेलं होतं त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि जे दुसरे राज्याभिषिक्त राजे होते ते आपले धर्मवीर संभाजीराजे होते. संभाजी राजांचा राज्याभिषेक त्याच 32 मानाच्या सिंहासनावर झाला. हे आपण आजकाल काळाच्या पडद्याआड ती गोष्ट घालवलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजां शंभूराजांचा हा राज्याभिषेक त्याच 32 मानाच्या सिंहासनावर गडदुर्ग रायगडावर झालेला आहे. मी येणाऱ्या 16 जानेवारीला धर्मवीर शंभूराजांसाठी परत त्याच 32 मानाच्या सिंहासनाच्या प्रतिकृतीवर धर्मवीर शंभूराजांची अतिशय लोभक, मनाला भावणारी रशिल्प ह्या येणाऱ्या 16 जानेवारीला घेऊन येतोय. कारण की आजपर्यंत मी माझ्याच म्हणणार का, तर माझ्या धर्मवीर शंभूराजांवर आजपर्यंत इतिहासाने अन्याय केलेच, पण त्याचबरोबर आजकालच्या पिढीतल्या कलाकारांनी पण अन्याय केले. तुम्ही म्हणताल कलाकारांनी काय अन्याय केले? आजपर्यंत शिवाजी महाराजांच्या खूप साऱ्या मूर्त्या ह्या सिंहासनावर बघायला मिळतात, पण एक मी इथं खंत व्यक्त करू इच्छितो, आजपर्यंत 344 वर्षात धर्मवीर संभाजीराजेंची सिंहासनावरची मूर्त आज कुठेही उपलब्ध नाही आहे. ही शोकांतिका आहे. याच पद्धतीने याच बैठकीत फक्त सिंहासन नसलेले शंभूराजे आपल्याला बघायला मिळतात. मी माझा जन्म, माझी जन्मभूमी, कर्मभूमी ही पुरंदराच्याच मातीतली आहे. त्यामुळं मी छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्ज माझ्यावर आहे, ते कर्जाची परतफेड म्हणून छत्रपती शिवाजी राजांनी माझ्याकडून हे शिल्प तयार करून घेतलं. त्याचप्रमाणे धर्मवीर शंभूराजांचं कर्ज माझ्यावर आहे, त्या कर्जाच्या परतफेडीसाठी मी लवकरच तमाम शिव आणि शंभू भक्तांसाठी मी येणाऱ्या 16 जानेवारीला धर्मवीर संभाजीराजांचं 344 वर्षानंतरून पहिल्यांदा मी शिल्प घेऊन येत आहे.
खर तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजपर्यंत लाखो मूर्ती आपण पाहिल्या असतील, परंतु महाराजांची इतकी हुबेहूब मूर्ती आपल्याला महाराष्ट्रात क्वचितच कुठेतरी पाहायला मिळेल. आणि श्रीयुत Atul nazhare यांनी साकारलेली महाराजांची सिंहासनावरती बसलेली ही जी मूर्ती आहे ना, ती मूर्ती पाहताना प्रत्यक्षात महाराजच आपल्यासमोर उभे आहेत की काय, किंवा बसलेले आहेत की काय, 32 मणाच्या सुवर्ण सिंहासनावरती महाराज आरूढ आहेत की काय, असा एक भास आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही. आणि ही मूर्ती पाहताना आपोआपच आपण सगळेजण महाराजांसोबत नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच ही मूर्ती तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला जर ही मूर्ती हवी असेल तुमच्या घरामध्ये, ऑफिसमध्ये किंवा कोणत्याही ठिकाणी जर ही मूर्ती आपल्याकडे संग्रहित असावी असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर श्रीयुत Atul nazhare यांचा संपर्क क्रमांक मी स्क्रीनवरती दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. या मूर्तीविषयी तुम्ही त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता आणि तुम्हाला जर ही मूर्ती हवी असेल तर तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी बोलून ही मूर्ती तुम्ही मिळवू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि श्रीमान रायगड किल्ल्यावरती राज्याभिषेकाच्या वेळी ही मूर्ती कोणी कोणी बघितली होती कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.